सातारा आणि सांगली जिल्ह्यांना जोडणारा महत्त्वाचा म्हसवड दिघंची मार्ग, हा मार्ग सध्या नागरिकांच्या डोकेदुखीचं कारण ठरतोय. या मार्गावर देवापूर हे शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीय वारसा लाभलेलं गाव आहे. येणाऱ्या नागरिकांचं स्वागत सध्या खराब रस्ते आणि धोकादायक पुलाने होत आहे. देवापूर गावच्या प्रवेशद्वारावर असलेल्या ओढ्यावरील पुलाची अवस्था अत्यंत बिकट झाली आहे. पुलावरून येणाऱ्या जाणाऱ्या वाहन चालकांना मोठा धोका निर्माण झालाय. रस्ता ठिकठिकाणी खचलाय तर पूल कमकुवत आहे आणि उखडलेला आहे. त्यातच पावसाळा सुरू झालाय, त्यामुळे अपघात होण्याची भीती व्यक्त होते आहे. कुंडमळा दुर्घटनेनंतर तर स्थानिक नागरिक आणखीनच घाबरले आहेत. शालेय विद्यार्थी, वृद्ध आणि नागरिकांना प्रवास करताना अडचणींचा सामना करावा लागतोय. रुग्णवाहिकाही गावापर्यंत येत नाहीये, त्यामुळे कुणी गावात आजारी पडल्यास रुग्णाला रुग्णालयापर्यंत पोहोचवणं एक दिव्यच असतं. सार्वजनिक बांधकाम विभाग आणि स्थानिक प्रशासनाकडे वारंवार स्थानिक नागरिकांनी तक्रार केली, पाठपुरावा केला, मात्र तरीही प्रशासन लक्ष देत नाहीये. त्यामुळे समस्या सुटत नाहीये. अखेर नागरिकांनी जय महाराष्ट्रकडे धाव घेतली आहे.